हॅलो एव्हरीवन, आज आपण S S C जे काही मल्टीटास्किंग नोटिफिकेशन जे आले ते नोटिफिकेशनवरती पूर्ण इन्फॉर्मेशन बघ बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये जे काही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, जी की कोणालाच इन्फॉर्मेशन नाही आहे, त्याच्याबद्दल मी डिटेल इन्फॉर्मेशन सांगणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता नोटिफिकेशन पॅनलमध्ये तुम्ही सगळ्यांना पहिलं पाहिलंच असेल की मल्टीटास्किंग स्टाफ हवालदार पदे, हे जे दोन पद आहेत, ह्या दोन पदांसाठी आता नोटिफिकेशन आलेली आहे आणि नोटिफिकेशन काही जणांनी बघितले सुद्धा असेल. ठीक आहे, दोन हजार पंचवीस साठी जी काही एक्झाम आहे ती होणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे पदांची संख्या आहे तर ती सगळे ओव्हरऑल डिटेल्स आपण आता ह्याच्यामध्ये बघणार आहोत. ठीक आहे, आता पुढे बघा, ह्याच्यामध्ये जी नोटीस जी आलेली ऍप्लिकेशन डेटचा जे आलं तर सव्वीस तारखेला हे ऍप्लिकेशन आलं होतं, सव्वीस सहाला. लास्ट डेट आहे चोवीस सात, ही लास्ट डेट आहे, लक्षात ठेवा. चोवीस सात लास्ट डेट आहे, त्यामुळं ही माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पेमेंट अप्लाय करायची लास्ट डेट आहे ते पंचवीस आहे. आणि त्याच्यानंतर ऍप्लिकेशनमध्ये काही करेक्शन असेल, तुम्हाला जर ऍप्लिकेशनमध्ये करेक्शन जर करायचे असेल तर ते एकोणतीस ते एकतीसच्या दरम्यान तुम्हाला ऍप्लिकेशनमध्ये करेक्शन करता येईल. ठीक आहे, आणि त्याच्यासाठी तुम्हाला टोल फ्री हेल्पलाईन नंबर, तुम्हाला काही डिफिकल्टी आला फॉर्म भरताना तर हा टोल फ्री क्रमांक आहे, तुम्ही ह्याच्यावरती टोल फोन करून तुमच्या काही डिफिकल्टी येतात तर तुम्ही सॉर्ट आउट करू शकता. अशा पद्धतीने ही नोटिफिकेशन डेट्स आहेत. आता त्याच्यामध्ये लक्षात घ्या, जसं मी तुम्हाला सांगितलं की ही जी नोटिफिकेशन आहे एक तर M T S साठी आली आणि हवालदार अशा दोन्ही कॉम्बिनेशन करून ही जी काही ऍडव्हर्टाईज आहे ती आलेली आहे आणि पोस्ट खूप छान आहे ही. आता ह्याच्यामध्ये वेकन्सीज जर बघितल्या तर आता दिसताना फक्त किती एक हजार पंच्याहत्तर ह्या वेकन्सी दिसतात, पण लक्षात ठेवा ही जी आहे ते फक्त हवालदार पदाच्याच वेकन्सीज आहेत, पण अदर रिमेनिंग M T S च्या ज्या वेकन्सी त्यांनी अजून दिले नाही, ते काही कलेक्ट करतात असं म्हणलेले. म्हणजे हे जे काही एक हजार पंच्याहत्तर आहे त्याच्यापेक्षा जास्त वेकन्सीज ह्याच्यामध्ये आहेत हे लक्षात ठेवा, हे खूप महत्वाचं आहे. वेकन्सीज खूप आहेत, जर कोणी अप्लाय केलं नसेल तर कंपल्सरी याच्यामध्ये तुम्हाला अप्लाय करायचं. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात नेक्स्ट पॉईंट होतो एज लिमिट. ह्याच्यामध्ये एजचा क्रायटेरिया दिलाय की एक आठ दोन हजार पंचवीसच्या जी काही डेट आहे ही लास्ट डेट पकडून तुम्हाला एज लिमिट तुम्हाला काय करायचं आहे, कॅल्क्युलेट करायचं आहे, हे खूप महत्वाचं आहे. आता त्याच्यामध्ये एज जो क्रायटेरिया आहे तो लक्षात ठेवा अठरा ते पंचवीस आहे. अठरा ते पंचवीस कशासाठी आहे, तुमच्या M T S पदासाठी, लक्षात ठेवा. आणि कॅल्क्युलेशन करताना डेट तुमची फायनल डेट किती असणार, एक आठ दोन हजार पंचवीस ही तुमची काय असणार आहे, फायनल डेट असणार. त्याच्यानंतर नेक्स्ट जर बघितलं तर अठरा ते सत्तावीस, अठरा ते सत्तावीस याच्यासाठी हवालदार पदासाठी ही काय असणार आहे तुमची एज लिमिट असणार आहे अठरा ते सत्तावीस, म्हणजे अठरा ते पंचवीस कशासाठी M T S साठी आणि अठरा ते सत्तावीस कशासाठी हवालदार पदासाठी. आणि याच्यासाठी पण एज रिलॅक्सेशन दिलेले आहे. जर S C S T candidate असाल तुम्ही तर पाच वर्षाचं एक एज रिलॅक्सेशन आहे आणि ओबीसी कॅन्डिडेट असाल तर तीन वर्ष तुम्हाला एज रिलॅक्सेशन असणार आहे. अशा पद्धतीने तुमचं एज एज कॅल्क्युलेट करा. एज कॅल्क्युलेट करत असताना ह्या डेटचा तुम्हाला यूज करायचा आहे, हे लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे.
ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊन बघा आता एज्युकेशन एज्युकेशन क्वालिफिकेशन. आता दोन्ही पोस्टसाठी त्यांनी फक्त एज्युकेशन क्वालिफिकेशन सांगितले ते फक्त कुठले आहेत, मॅट्रिक्युलेशन एक्झामिनेशन. म्हणजे तुम्ही जर टेन्थ पास असाल तर तुम्ही टेन्थ पास असाल तर तुम्ही ही एक्झाम देऊ शकता किंवा इक्विव्हॅलंट एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही हे फॉर्म भरू शकता, हे लक्षात ठेवा. जे टेन्थ पास वरती तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आता हा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही कसा फॉर्म भरणार, तर तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ऑनलाईन आपण अप्लाय करत असताना S S C G O V dot in ह्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही भरू शकता. किंवा सेकंडली माय S S C म्हणून एक मोबाईल ॲप्लिकेशन आहे, माय S S C हे लक्षात ठेवा. प्ले स्टोअरवरती जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करा. म्हणजे ह्यावेळेस त्यांनी दोन्ही ऑप्शन अवेलेबल करून दिले की तुम्ही ऑनलाईन फॉर्म पण भरू शकता युजिंग लॅपटॉप आणि पी सी, आणि दुसरे माय S S C हे एक मोबाईल ॲप्लिकेशन आहे, मोबाईल ॲप्लिकेशनवरून तुला मोबाईलवरती पण हा फॉर्म भरता येतोय, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे जाऊन बघूयात. ओके, आता ॲप्लिकेशन फी, जर ॲप्लिकेशन फी जर बघितलं लक्षात ठेवा, हार्डली फक्त शंभर रुपये ॲप्लिकेशन फी आहे. किती आहे? हार्डली फक्त शंभर रुपये ॲप्लिकेशन फी आहे. आणि बाकी जर बघितलं तर वुमेन कॅन्डिडेट्स, त्याच्यानंतर S C candidates, S S T candidates, P W P W B D candidates, ex servicemen ह्यांना काय एक्झामटेड केलेलं, म्हणजे ह्यांना एक्झाम फी नाहीये. जर तुम्ही वुमेन कॅन्डिडेट्स असाल, एस सी कॅन्डिडेट असाल, एस टी कॅन्डिडेट असाल, P W B D candidate असाल, एस एम कॅन्डिडेट असाल तर कंपल्सरी तुम्हाला कुठली फी भरायची नाही. त्यामुळे तुम्ही जर अदरमध्ये असाल तर शंभर रुपये फी आहे, जास्त फी नाहीये. जर फॉर्म भरला नसेल तर कंपल्सरी हा फॉर्म भरायला घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर fee can be only through. आता तुम्हाला फी जर पेड करायची आहे तर फी पे करत असताना ऑनलाईन मोड त्यांनी अवेलेबल करून दिलेला आहे. ठीक आहे, ऑनलाईन मोडनी पेमेंट तुम्हाला करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही भीम ॲप यूज करू शकता, net banking net banking use करू शकता, एटीएमचं कार्ड, मग त्याच्यामध्ये Visa, master card, Maestro card, RuPay RuPay card ह्याच्यावरती पण तुम्ही काय करू शकता, ऑनलाईन पेमेंट करू शकता. ओके, आता पुढे जाऊन जर बघितलं, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय दिलंय की मी थोडंसं फोकसफुली महाराष्ट्रासाठी एक्झाम सेंटर्स काढलेत. हे जे आहे ते तुमचे काय आहेत ना, एक्झाम सेंटर्स आहेत. हे तर तुमचे काय आहेत, एक्झाम सेंटर्स आहेत. आता एक्झाम सेंटर्स कुठे कुठे असणार आहेत तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जर फोकसली बघितलं तर लक्षात ठेवा अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, जळगाव या ठिकाणी तुमचे काय असणार आहेत, महाराष्ट्रातली जे एक्झाम एक्झाम असणार एक्झाम सेंटर्स ते आहेत. म्हणजे लक्षात ठेवा की तुम्हाला ह्या ठिकाणीच फक्त एक्झाम सेंटर मिळणार आहे. ओके, आता पुढे जाऊन जर बघितलं आता आता ही जी एक्झाम आहे, आता आपण एक्झाम सेंटर्स बघितले, आता ही जी एक्झाम आहे ते एक्झाम्स कशा पद्धतीने होणार, लक्षात ठेवा की ही जी एक्झाम आहे ती सीबीटी पद्धतीने होणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आहे, लक्षात ठेवा. Will be conducted आणि कंडक्ट करणार आहे हिंदी, इंग्लिश आणि अदर तेरा रिजनल लँग्वेजमध्ये ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. आणि लक्षात ठेवा ह्याच्यामध्ये marathi लँग्वेजचाही युटिलाइज होणार आहे, म्हणजे marathi लँग्वेजमध्ये सुद्धा तुम्ही हा पेपर देऊ शकणार आहात. ठीक आहे. त्यामुळे आता आतापर्यंत फक्त हिंदी इंग्लिश लँग्वेजमध्ये एक्झाम्स व्हायचे, त्याच्यामध्ये आता marathi लँग्वेज सुद्धा इन्क्लूड झालेली आहे, लक्षात ठेवा. तर मग हा MTS चा पेपर हा तुम्ही marathi लँग्वेजमध्ये सुद्धा देऊ शकता. ठीक आहे. आता पुढे जाऊन इन्फॉर्मेशन बघूया जरा. ओके, आता जी एक्झाम होणार आहे तर एक्झाम अशा दोन सेशनमध्ये होणार, लक्षात ठेवा, सेशन वन, सेशन टू. आता सेशन वन आणि सेशन टू याच्यासाठी काही वेगवेगळा त्यांनी सेशन दिले नाहीत, फक्त त्यांनी काय केलंय सेशन तयार केले, सेशन वन आणि सेशन टू अशा पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये ड्युरेशन जे दिले पंचेचाळीस मिनिटाचे पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाचे तुमचे काय असणार आहे ड्युरेशन असणार. आता पेपरला बसलं की पहिला सेशन पहिला ओपन होणार आहे, तर पहिला ओपन झाला त्याच्यामध्ये न्यूमेरिकल अँड मॅथमॅटिकल ॲबिलिटीज असणार आहे आणि रिजनिंग रिझनिंग ॲबिलिटी असणार आहे. त्याच्यामध्ये त्यांनी नंबर ऑफ क्वेश्चन्स आणि मार्क्स पण दिलेले आहेत. त्याच्यामध्ये न्यूमेरिकल ॲबिलिटीसाठी वीस प्रश्न आहेत, साठ मार्क आहेत, आणि रिझनिंग ॲबिलिटीसाठी वीस प्रश्न आहेत, साठ मार्क आहेत. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने तुमचं क्वेश्चनचं आणि मार्क्सचं डिवायडेशन असणार आहे. त्याच्यानंतर जनरल अवेअरनेस साठी घेतलं जातं. जनरल अवेअरनेस सेशन सेकंड, तुमचा फर्स्ट सेशन झाला कंप्लीट पंचवीस मिनिटाचा की लगेच आपोआप सेशन सेकंड चालू होणार आहे. तर त्याच्यामध्ये जनरल अवेअरनेस जे असणार आहे ते twenty five questions seventy five marks आणि इंग्लिश लँग्वेज असणार आहे twenty five question seventy five marks. हे लक्षात ठेवा, हे खूप महत्वाचं आहे की आता काय झाले की दोन सेशन झाले, पहिलं सेशन तुमचा असणार आहे तो पंचेचाळीस मिनिटाचा असणार आहे आणि तो कंप्लीट झाला की लगेच तुमचा पंचेचाळीस मिनिटाचा सेकंड सेशन चालू होणार आहे. त्यामुळं तुम्हाला पहिले न्यूमेरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग ॲबिलिटी सॉल्व्ह करायचं आहे आणि त्याच्यानंतर जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश लँग्वेज हे असं सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता लक्षात ठेवा सगळ्यात महत्वाचा point, I M P point, there will be no negative marks. Okay, no negative marks in session one, लक्षात ठेवा. म्हणजे तुमचा पहिला जो सेशन मी जो तुम्हाला सांगितला की रिझनिंग आणि मॅथ्सचा, त्याला तुम्हाला कुठलंही निगेटिव्ह मार्किंग नाही. आता प्रत्येक ह्याच्यावर सगळ्यांनी डिस्कशन केले नोटिफिकेशन वरती, पण निगेटिव्ह मार्किंग वरती कोणी डिस्कशन केलं नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचं जे काय निगेटिव्ह मार्किंग आहे ते पहिल्या सेशनला निगेटिव्ह मार्किंग नाही, but in session second there will be negative mark, लक्षात ठेवा. म्हणजे काय की तुमचं जे काही सेशन सेकंड असणार आहे त्याला काय असणार आहे निगेटिव्ह मार्क असणार आहेत, हे लक्षात ठेवा, keep in the mind. Okay, हे लक्षात ठेवा. म्हणजे हे खूप महत्वाचं आहे की सेशन सेकंड जेव्हा तुम्ही जेव्हा सेशन सेकंड सॉल्व्ह करायला जाल त्यावेळेस तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग आहे, त्यामुळे सेशन सेकंड सॉल्व्ह करत असताना निगेटिव्ह मार्किंग आहे. आणि ह्याच्यामध्ये नेक्स्ट सांगितलंय की तुमचं ते मल्टिपल शिफ्ट्स असणार आहेत, कंडक्टेड इन मल्टिपल शिफ्ट्स, त्यामुळे तुमचं नॉर्मलायझेशन सुद्धा होणार आहे. वेगवेगळ्या शिफ्ट्समध्ये एक्झाम कंडक्ट केली असल्यामुळे नॉर्मलायझेशन सुद्धा होणार आहे. ओके, आता थोडंसं जर बघितलं तर न्यूमेरिकल ॲबिलिटीमध्ये तुमचं काय काय कंटेंट असेल तर सेम आपला जो काही मॅथ्सचा जो कंटेंट असतो तोच सेम आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काही घेतलेलं नाहीये. तुम्ही जर वेगवेगळ्या एक्झामचे अभ्यासाची तयारी करत असाल तर तुम्हाला हा सिलेबस तुमचा झालेलाच असेल. जर कोणाला हवा असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. त्या पद्धतीने रिझनिंगचा सुद्धा सेम सिलेबस आहे, त्याच्यामध्ये वेगळं असं काही नाहीये. जर कोणाला हवा असेल तर हा पण तुम्ही सिलेबस रिझनिंगचा सिलेबस स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर general awareness, same general awareness syllabus आहे आणि same English language, same English लँग्वेजचा syllabus आहे. फक्त लक्षात ठेवा की हा जो सेशन सेट सेकंड आहे त्याला निगेटिव्ह मार्किंग आहे, फर्स्ट सेशन आहे त्याला निगेटिव्ह मार्किंग नाहीये. ओके, आता एक्झाम देणार आहे तुम्ही हवालदार पदासाठी तर त्याला फिजिकल टेस्ट होणार आहे. तर फिजिकल टेस्टसाठी लक्षात ठेवा की इझी असते, खूप इझी असते. त्याच्यामध्ये मेल आणि फिमेलसाठी दिलेलं बघा की वॉकिंग तुम्हाला करायचं आहे सोळाशे मीटर, किती मिनिटात, पंधरा मिनिटात करायचे आणि फिमेल कॅन्डिडेट असेल तर एक किलोमीटर फक्त चालायचं आहे वीस मिनिटात. खूप इझी असतं, इझिली तुम्ही ते क्वालिफाय करू शकता. ओके, आता त्यांनी फिजिकल स्टँडर्ड हे दिले, minimum physical standards for the post of how लागतात, फिजिकल स्टँडर्ड्स लागतात ते दिलेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये जर तुम्ही मेल मेल कॅन्डिडेट असाल तर तुमची हाईट असणार आहे ते एकशे पंच्याहत्तर सेंटीमीटरपेक्षा जास्त पाहिजे आणि जी चेस्ट असेल ते एक्याऐंशी सेंटीमीटरपेक्षा एक्स फुल्ली एक्सपांडेड असेल आणि मिनिमम एक्सपान्शन तुमचं पाच सेंटीमीटर पाच सेंटीमीटरचं असणार आहे. म्हणजे चेस्ट जे असणार आहे ते एक्क्याऐंशी सेंटीमीटरची तुमची चेस्ट हवी आणि फुगून पाच सेंटीमीटर त्याच्यामध्ये डिफरन्स आला यायला हवा, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर फिमेल कॅन्डिडेट जर असाल तर फिमेल कॅन्डिडेटसाठी जी हाईट आहे ते एकशे बावन्न सेंटीमीटरची असणार आहे आणि जे वेट असणार आहे ते अठ्ठेचाळीस किलो वेट असणार आहे, हे लक्षात ठेवा. हे खूप महत्वाचं आहे की हाईट आणि वेट तुम्हाला कशा पद्धतीने हवे. मुलींसाठी वेट आहे आणि मुलांसाठी तुमचे काय असणार आहे, चेस्ट क्रायटेरिया आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ओव्हरऑल जी काही माहिती होती S S C M T S ची अशा पद्धतीने आपण कव्हर केले. त्याच्यामध्ये लक्षात ठेवा खूप महत्वाचा पॉईंट होता निगेटिव्ह मार्किंग आणि ओव्हरऑल जे काही आपल्या डेट्स होत्या या डेट्स लक्षात ठेवा. जर कोणी फॉर्म भरला नसेल तर हा फॉर्म भरायला घ्या. अशा पद्धतीची माहिती ही S S C M T S ची होती. Thank you, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.